आज आपण नवरात्रीमध्ये अष्टमी, नवमी किंवा सप्तमीला हा कन्यापूजनासाठी नैवेद्य बनवला जातो, तोच आपण आज पाहणार आहोत. तर चला आज आपण ही अष्टमी किंवा नवमी, सप्तमीला ही बनवली जाणारी नैवेद्याची थाळी पाहणार आहोत. त्याच्यासाठी हे काळे चणे मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले आणि सकाळी पाण्यातून काढून थोडंसं चवीनुसार मीठ टाकून आणि अर्धा ग्लासपेक्षाही थोडंसं कमी पाणी टाकलेलं आहे मी आणि एक वाटी ते चणे आहेत ते आपण कुकरला ना लावून 4 शिट्या करून घेणार आहोत. तोपर्यंत शिट्टी होते कुकरची, तोपर्यंत आपण हे पुरीसाठीचं पीठ भिजवून घेऊया. आता मी हे गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून पाणी टाकून आपण ही पुरीचं पीठ भिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये रवा किंवा मैदा वापरलेला नाही, फक्त गव्हाच्या पिठापासूनच आपण ही पुरी बनवणार आहोत आणि नेहमीच्या चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर पीठ हे मळायचं आहे. आता हे पीठ झाकून भिजत ठेवण्यासाठी आपण 10 ते 15 मिनटं भिजत ठेवूया. आता कुकर लावलेला आहे, त्याच्यासाठी हे ना आपण कांदा लसूण वापरणार नाही, त्याच्यासाठी मी एक चिमूटभर हळद, धने जिरेपूड, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि हा किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आणि थोडेसे चणे पण मी बाजूला ठेवलेले न वाटताच ते किंवा ते चणे आपण मिक्सरला थोडेसे ओबडधोबड असं वाटून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे, कारण आपण याच्यामध्ये कांदा लसूण वापरणार नाही आहोत. आणि हे आपले चणे पण शिजलेले आहेत, हे पहा तुम्ही पाहू शकता. तुम्हाला एक दाखवते. मीडियम फ्लेमवर आपण 4 शिट्या करून घेतलेल्या आहेत ह्या कुकरच्या. आता एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. एक तमालपत्र टाकते आहे तेल गरम झाल्यानंतर आणि जिरं हे टाकून घ्यायचं आहे. जिरं फुललं की आता जे आपण मसाले पाण्यामध्ये भिजवून घेतलेले ते टाकून घेणार आहोत आणि ते छान आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत अगोदर. आणि आता हे मसाले छान तळले गेलेत. जे आता आपण चणे, काळे चणे मिक्सरला वाटून घेतलेले होते ते पण आपण या तेलामध्ये छान असे परतवून घेणार आहोत. आता हे छान तेलावर परतल्यानंतर ना आता आपण जे चणे शिजवून घेतलेले आहेत ते चणे पाण्यासहित आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर एक उकळी काढून एवढंच पाणी जेवढं हवे तेवढं टाकून घेतलं तरीही चालेल, पण मी थोडेसे सुके बनवते आहे.
आता आपण हे असेच शिजवून घेऊया. चणे शिजवताना आपण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत मसाल्यांपुरतं. हे पहा, 5 मिनिटानंतर चण्याचं असं हे पाणी पूर्णपणे नाही पण थोडंसं आटलेलं आहे. आता आपल्याला अशीच भाजी हवी. आता गॅस आपण हा बंद करूया आणि हे चणे झाकून ठेवूया. आता पुरीचं पीठही चांगलं भिजलेलं आहे. एकदा छान पाळपोटावर घेऊन असं हे मी मळून घेते आहे. आणि ज्या आकाराची आपल्याला पुरी हवी आहे त्या आकारात आपण या कणकेचे गोळे किंवा उंडे बनवून घेऊया पुरी लाटण्यासाठीचे. तर मी ही पुरी लाटून घेते आहे. नाहीतर आपण एक मोठेच उंडा घेऊन डायरेक्ट पूर्ण चपाती लाटून एखाद्या डब्याच्या झाकणाने आपण त्याच्या पुऱ्या करून घेतल्या तरीही चालतील. आता ह्या पुऱ्या पण झालेल्या आहेत लाटून. आता या पुऱ्या पण आपण तळून घेऊया. फक्त गव्हाच्या पिठापासूनच बनवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. जरासुद्धा मी झाऱ्याचा त्याला हात लावलेला नाही आहे, तरी खूप छान अशी ही पुरी फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि थोडीशी नाही फुलली एका बाजूला तर असं आपण थोडं तेल त्याच्यावरती उडवायचं आहे. आणि खालचा जो बाजू आहे पुरीची ती पूर्ण तळल्याशिवाय आपण पलटवून घ्यायची नाही. आणि गॅस आपला मीडियम मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. हे पहा, खालच्या बाजून पण पुरी तळलेली आहे. आता आपण ही पुरी काढून घेऊया. आणि आता अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. आता पुऱ्या झालेल्या आहेत, चण्याची भाजीही झालेली आहे. आता आपण शिरा बनवून घेऊया. आता मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने साखर घेतलेली आहे त्याच वाटीने आता आपण हे 3 वाटी पाणी घेणार आहोत. आणि हे साखर वितळेपर्यंतच आपण पाणी गरम करून घेणार आहोत. 5 ते 7 केशरच्या काड्या आपण मिठाच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आणि ज्या वाटीने साखर घेतलेली आहे त्याच वाटीने मी हे 1 वाटी तूप घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये काजू आणि बदामाचे थोडेसे तुकडे करून मी त्या तुपामध्ये परतवून घेणार आहे. 1 चमचा तूप टाकलेला आहे. आणि ज्या वाटीने मी साखर घेतलेली आहे त्याच वाटीने मी हा रवा घेतलेला आहे. रवा बारीक आहे. आता याच्यामध्ये अजून 1 चमचा मी तूप टाकून घेतलेला आहे. बारीकच रवा वापरायचा, त्याचा खूप छान शिरा होतो. आणखी 1 चमचा मी तूप टाकून हा रवा ना छान असा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आणि आता जे आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे ते पाणी आपण हे शिऱ्यामध्ये टाकून घेणार आहोत.
ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. हे सर्व पाणी लागेल. आता मी सर्व पाणी टाकून घेते आहे आणि हा आपला शिरा तयार झालेला आहे. आता आपण याच्यात थोडीशी वेलची पावडर टाकून घेऊया, नाहीतर पाण्यामध्ये टाकली तरीही चालेल. आणि वेलची पावडर टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता थोडेसे मी हे चारोळे आणि पिस्ता होता तेही टाकून घेतलेले आहे. आणि आपला हा शिरा आता तयार झालेला आहे. वरून असं अजून 1-2 चमचे म्हणजे पीठ आपलं तूप शिल्लक राहिलेलं आहे ते टाकून घ्यायचं. शिरा तयार झाल्यानंतर खूप छान चव येते या तुपाची याला अशी. आणि आता आपण हा शिराही झाकून ठेवूया आणि आता नैवेद्याचं ताट बनवून घेऊया. चण्यावरती थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, ती छान मिक्स करून घेऊया. आता एका ताटामध्ये मी सर्व पुऱ्या घेते आहे. अजून तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एका ताटामध्ये मी ह्या सर्व पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत आणि आता ही चण्याची भाजी मी त्या पुरीवरती एका बाजूला भरून घेते आहे आणि दुसऱ्या बाजूला असा शिरा भरून घ्यायचा आहे. आता या नवरात्रीमध्येही तुम्हीही पण ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली आहे ती कमेंट करून सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत.